शिवसेना शिंदे गटाच्या वतीने देगलूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याकरिता देगलूर शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. शिवसेना शिंदे गटाच्या वतीने देगलूर नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी जयश्री बाळू काब्दे यांनी शेवटच्या दिवशी दिनांक 17 नोव्हेंबर रोजी मोठ्या जल्लोषात देगलूर शहराच्या मुख्य रस्त्याने रॅली काढून उमेदवारी अर्ज भरला आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट, काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट अशी चौरंगी लढत होणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. नामांकन अर्ज भरण्यासाठी बाकी कोणत्याच पक्षाने शक्ती प्रदर्शन केले नसून शिवसेना शिंदे गटाच्या भव्य रॅलीने केलेल्या या शक्ती प्रदर्शनाची देगलूर शहरातील मतदारात चर्चा होत आहे. शिवसेना शिंदे गटाच्या या रॅलीला नांदेड उपजिल्हा प्रमुख व्यंकटराव पाटील खतगावकर, देगलूर शहर प्रमुख व्यंकट पुरमवार, बाळू काब्दे, सौभाग्यवती जयश्री बाळू काब्दे, जिल्हा प्रमुख तथा उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य सुनील मदनुरे, उपजिल्हा प्रमुख महिला आघाडी सविता चप्पलवार, सौभाग्यवती राणीताई व्यंकट पुरमवार, उपतालुका प्रमुख लक्ष्मीबाई गायकवाड, शहर प्रमुख संगीताबाई शामराव गायकवाड आदी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, जनसमुदाय या रॅलीला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिवसेना पक्षातर्फे आज आम्ही एक रॅली काढलो होतो, कारण आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि सर्वच उमेदवारांनी आज या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. आजचा जो शक्ती प्रदर्शन आपण पाहिला ते एक शॉर्ट नोटीसवर आम्ही आमचे कार्यकर्ते आले होते, नाहीतर खूप मोठं शक्ती प्रदर्शन करण्याची आमची मानसिकता होती, पण आमच्याकडे वेळच कमी असल्यामुळं आमच्या आज जे आपण कार्यकर्ते पाहत आहे त्या माध्यमातून या ठिकाणी आज सर्व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे आले आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना काय आहे हे आज देगलूर तालुक्याच्या लोकांना दाखवले. कारण आमच्याकडं नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि बाकी 14 उमेदवार, 15 उमेदवारांनी जवळपास आज आमचा फॉर्म भरलेला आहे. आणि निश्चित शिवसेना जी आहे देगलूर तालुक्यामध्ये, देगलूर शहरामध्ये नगरपालिकेच्या दृष्टीने एक नंबरवर असेल. आम्ही सर्वच ठिकाणी चांगली फाईट देऊ आणि मॅक्झिमम सीटा ह्या शिंदे सेनेचे निवडून येतील.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. देगलूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 आज जी डी फॉर्मसहित अर्ज दाखल करण्यात आलेले आहे त्यांची यादी पुढीलप्रमाणे आहे. नगराध्यक्ष जयश्री श्रीनिवास काब्दे, वार्ड क्रमांक 1मधून पद्मावती अशोक पांडलवार, वार्ड क्रमांक 4मधून विजयभाऊ बकरे आणि तसेच शीतल रमेश चव्हाण, वार्ड क्रमांक 5मधून सविता पिराजी चप्पलवार, वार्ड क्रमांक 6मधून अनिता संतोष वट्टमवार, वार्ड क्रमांक 9मधून ललिता राजाराम धरपलवार, धनाजी मनोहर जोशी आणि वार्ड क्रमांक 10मधून गजानन बालाजी तळेगावकर, वार्ड क्रमांक 12मधून रवी जळबा गवळी, जयश्री श्रीनिवास काब्दे, राणीताई व्यंकट पुरमवार आणि वार्ड क्रमांक 13मधून सूर्यवंशी निळकंठराव भागवतराव इत्यादी आज फॉर्म भरलेले आहेत. आता फॉर्म भरण्याची प्रक्रिया तर संपलेली आहे सर. मी तुम्हाला उपजिल्हा प्रमुख या नात्यानं सांगू इच्छितो की आमचे टोटल नगराध्यक्ष आणि टोटल जेवढे फॉर्म भरलेले आहेत निश्चितच सर्व बहुमतांनी निवडून येतील अशी आम्हाला आशा आहे. कारण आमच्या पाठीशी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघेचा आशीर्वाद आहे मला आणि आमचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांचंसुद्धा वरदहस्त आहे. म्हणून निश्चितच न घाबरता शहराच्या विकासासाठी जाती जमातीमध्ये समानता राखून कशाची भेदभाव न करता शहराचा विकास कसा होईल आणि निश्चितच आमचे काब्देताई नगराध्यक्षा म्हणून निवडून येतील आणि सर्वांना माझ्या हार्दिक.
आणि या निमित्तानं दादा, तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहात, इतर नगराध्यक्षसाठी नगरसेवकासाठी फॉर्म भरलेले आहात, तर तुमच्या सगळ्या टीमसाठी तुम्ही काय सांगाल? पुढील म्हणजे प्रचाराची रणनीती कशी असणार आहे, प्रचार कसा असणार आहे तुमच्या देगलूर शहरामध्ये?
आमची रणनीती ताकदशीर राहील. काय आम्ही जनतेसमोर, मतदारासमोर आम्ही विकासाचे कामं आम्ही मांडू आणि जनता आमच्या पाठीशी राहील.
यानंतर ताई तुम्हाला प्रश्न आहे, आता शहरामधील जे महिलांचे प्रश्न आहेत, महिला संबंधित जे विकास करायचा आहे किंवा महिलांचे जे प्रश्न आहेत, तर जनतेसमोर जाऊन तुम्ही कशा प्रकारे मांडणार आहात आणि कशा प्रकारे विश्वास त्यांना दाखवून आपल्याकडे तुम्ही हे करणार आहात प्रचार, ते काय सांगाल तुम्ही?
जय महाराष्ट्र. कसं आहे, हे तर सगळ्यात आहे महत्त्वाचं म्हणजे शिंदे साहेबांनी जे लाडकी बहीण योजना लावली ते महिलांना अधिक प्रिय झालेली आहे. त्याच्यामुळं तर महिलांचा काही प्रॉब्लेमच नाही समोर आम्हाला. महिला हे सर्व शिंदे साहेबाकडेच आहे.
देगलूरच्या महिलासाठी तुम्हाला काय करावं वाटते? जर तुम्ही निवडून आलात तर महिलांसाठी तुम्हाला काय करायची इच्छा आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
महिलांसाठी काय तर असेच बचत गट बिटत, हां, योजना काय तर योजना करतील, बालवाड्या काढाल वार्डमध्ये, हे काम करतील.
महिलांसाठी बचत गटाचं हे करणार, पुन्हा रोजगारचं हे करणार आम्ही. शिंदे साहब और हेमंत भाऊ, बालाजी कल्याणकर आमदार साहब और बालाजी खतगावकर साहब और बोंढारकर साहब और मुंडे जिल्हा प्रमुख साहब, सब जनों.
आणि पत्रकार भावांना सकाळपासून आमच्यासोबत असल्यामुळे त्यांनासुद्धा माझ्या शिवसेना वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो की आम्ही काही न करता तुम्ही एवढे लोक आलात तर आम्हाला भरून आलेलं आहे सगळं. आणि आमचे नेते एकनाथभाई शिंदे साहेबांना आम्हाला आदेश दिलेले आहेत आणि आमचे नेते हेमंत पाटील आणि जिल्हा प्रमुख उमेशराव मुंडे साहेब, खतगावकर साहेब यांनी आम्हाला आदेश दिले की तुम्ही लढवा. आतापर्यंत 20 वर्ष आमचे साबणे साहेब आमदार होते, आतापर्यंत 4 नगरसेवकसुद्धा थांबील नव्हते. आज मी शहर प्रमुख असल्यामुळे 15 नगरसेवक आणि नगराध्यक्ष मी थांबवलो माझ्या हिमतीनं आणि सगळे नेते माझ्या पाठीशी असल्यामुळे मला जनता आणि जनतेचं साथ आम्हाला देईल आणि त्या सगळ्या उमेदवारापेक्षा आमचा उमेदवार एकदम नंबर 1 वर आहे. त्या जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.
वार्ड क्रमांक 5 आणि वार्ड क्रमांक 12मध्ये आपले जे उमेदवार थांबलेले आहेत त्यांच्यासमोर प्रतिस्पर्धीमधून पण <clears throat> चांगले उमेदवार कॅन्डिडेट थांबलेले आहेत, तर त्यांना तुम्ही कसा प्रतिसाद देणार?
मी त्यांच्या धनशक्तीचा माझा परिणाम होणार नाही माझ्या मतदारसंघात. मी फक्त शिंदे साहेबाचा आशीर्वाद आणि गृह आपल्या नगरविकास मंत्री असल्यामुळे मला कामं करायची मला संधी भरपूर आहे. आता मी राम मंदिर ठिकाणी 50 लाखाचं काम, मी नगरसेवक नसतेच माझं काम चालू आहे, आता आत्ता चालू आहे. त्याच्यामुळे मला त्या धनशक्तीवाल्यांचं मला काहीच भीती नाही. मी 100% तिन्ही सीट काढणार म्हणजे काढणार.
प्रभाग 12मध्ये मी गेल्या वेळेस नगरसेवक होतो, 2007ला नगरसेवक होते माझी आई, आणि त्यावेळेस मी भरपूर कामं केलो. आज बी मला त्या कामाची आज बी मला चिठ्ठी मला मतदानाने देणार आहे.
वार्ड क्रमांक 5मध्ये उमेदवार सविता चप्पलवार हे आहे. तर सविता चप्पलवार, तुमच्यासाठी हा प्रश्न आहे की तुम्ही वार्डामध्ये कशा पद्धतीने रणनीती खेळणार आहात?
मला रणनीती ते काही जाणवतं नाही, पण एवढं एक सांगतो की माझे माय बहिणी जे आहेत त्यांनी माझ्यासाठी जीव देतात आणि जीव हे करून त्यांचा कोण्याही रात्री माझ्या पाठबळ राहतात. मी एकच ठरवलं की ह्या माध्यमातून निवडून येऊन त्यांच्यासाठी उद्योग खडी करायचा. माझी स्वतःची प्रॉपर्टी लावून तिथं छोटंसं एक कंपनी आणायचं ठरवलं मी शिंदे साहेबाला भेटून, आणि त्या माध्यमातून महिलाला दिवसात काम, नाईटला जेंट्सचं काम देण्याचं हे स्वतः मी मनातून ठरवलं. साहेबाला नाही बोललं काय नाही. आणि या ठिकाणी यावेळेस आज जे सगळ्याचं जे आहे पाठबळ आम्हाला खूप आनंद वाटतो आम्हाला.
आणि इतर महिलांना घेऊन तुम्ही प्रचारामध्ये त्यांना कसं सहभाग करणार आहात, काय सांगाल त्याबद्दल, संघटन करून महिलांचं?
त्यांना जे काही आहे आपल्या मनातून, बाबा तुम्ही या, इतका दिवस मागे होतात, आता नाही राहायचं मागे, आपल्याला समोर या, तुम्हाला हे उद्योग आपण साहेबाला भेटू स्वतःहून उद्योग आणू, ते कामं घेऊ, मग तुम्हाला पाठबळ आमच्या स्वतः साहेबाचा राहणार, एकनाथ शिंदे साहेबाचा तर राहणार, महिलामधून जिल्हाध्यक्ष वनमालाताई राठोड राहणार, हो मुंडे साहेब राहणार, सगळेजण आमच्या सहबळाने आम्हाला महिलांना कुठेपर्यंतही जाऊ त्यांचं सहकार्य राहणार आणि ते महिलांना आम्ही समोरासमोर.
क्रमांक 12साठी राणीताई पुरमवारसाठी एक प्रश्न आहे. तर ताई, तुम्ही वार्ड क्रमांक 12तून तुम्ही थांबलेले आहात आणि तुमच्यासोबत प्रतिस्पर्धीसुद्धा धनदांडगे आहेत, तर त्यांना तुम्ही कशा पद्धतीने प्रत्युत्तर देणार?
जय महाराष्ट्र. मी राणीताई व्यंकट पुरमवार. माझे मिस्टर गेल्या 30-35 वर्षापासून शिवसेनेत आहे आणि त्यांचं भरपूर काम आहे. त्यांचं काम आणि त्यांच्या मागे जे लोक आहेत ते भरपूर त्यांना साथ देतात. पैशाने नाही पण आम्ही सगळं कष्टाने करू, प्रेमाने करू.
प्रेमापोटी.
आणि ज्या लेडीजच्या काही त्यांच्या गरजा आहेत, त्यांना काय पाहिजे, त्यांची म्हणजे कशाची गैरसोय आहे, कचरा गाडी किंवा काही त्यांचं जे त्रास असेल, आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्यांना झाल्यावर सगळं करू.
धन्यवाद.